हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आज मला कंटाळा आलेला म्हणून मी बाहेरून मागवलं आणि स्टार्टर म्हणून मी मागवलं आणि चिकन स्टार्टर आहे आणि त्याच्यामध्ये मी मागवलेलं जे आहे ते आहे तंदुरी चिकन मागवलेलं आहे. आणि आमच्या इथे जय हिंद हॉटेल आहे तेथून मी मागवलेलं आहे आणि छान मिळतं, अप्रतिम मिळतं तिथे. तर हे बघा मला ना हाफ चिकन तंदूर पीस मी मागवलेले, तर हे भरपूर झाले. मला वाटलं हाफ म्हणजे अगदी थोडंसं असेल, तर हे मस्त केळाच्या पानामध्ये त्यांनी सर्व करून मला पाठवले. फार सुंदर पॅकिंग आहे, आवडलं मला. आणि आता हे एवढं मी काही स्टार्टर खाणार नाही आहे. तर आता आपण मराठी माणसं म्हटलं की आपल्याला का भात आला, भात नाही तर भाकरी हवी, भाकरी नसेल तर चपाती हवी. तर नुसतं स्टार्टरने आता आपल्याला पोट भरणार नाही आहे. आणि आज कंटाळा पण आला होता जेवणाचा मला, तर मी असंच राईस होता गरम बनवलेलं आहे. मी म्हटलं आता काय करता येईल, तर ह्याच्यातलेच मी थोडेसे पीस असे आहेत ना घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मला तेच लिंबू मिळालेलं आहे आणि कोबीचं सॅलड मिळालेलं आहे त्याच्याबरोबर. तर आता मी काय करते ह्याच्यामध्ये या स्टार्टरमध्ये त्यातलेच थोडेसे पीस काढून घेते आणि हे तुम्हाला दाखवते. फार सुंदर होतं आहे. 2-3 पीस तुम्ही असे आहेत ना तंदुरी म्हणजे ना आपल्याला दुकानात जायची झंझट. तर हे कशा पद्धतीने बघा, 2-3 पीस मी टाकते त्याच्यातले, 2 ते 3 पीस. अजून एक मी ह्याच्यामध्ये मसाला जो टाकलेला आहे तो घरचा मसाला मी घेतला सगळा, थोडंसं दही घेतलं आणि या मसाला म्हणजे काय घेतलेलं आहे, आलं लसूण कोथिंबीर हिरवी मिरचीचा ठेचा तो मिक्स, म्हणजे आलं लसूण कोथिंबीरचा आणि थोडासा घरचा मसाला, थोडा गरम मसाला असं करून मिक्स करून घेतलेला आहे दहीमध्ये आणि ते खूप अप्रतिम टेस्ट येणार आहे. तुम्ही आता ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे हा भाजलेला कांदा टाकलेला आहे. टेस्ट लागते, खूप टेस्टी लागते. असं भाजून वगैरे आपण कांदा टाकला ना, एक वेगळा फ्लेवर असं गोडवा असं सुंदर लागतं. आणि ते स्मोक केलेलं चिकन असल्याकारणाने ना अति सुंदर लागतं, फार सुंदर लागतं ते. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. म्हणजे आपलं तंदुरी चिकन टिक्का रस्सा असा खूप छान होतो ते. तर मी कुकरमध्ये एक शिट्टी दिली, डायरेक्टच ठेवला ना, फोडणी ना काहीच नाही. आता थोडंसं थोडं बारीक गॅसवर मी थोडंसं एक कड देणार आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ते सगळं तेल त्याचा मसाला तो सगळा मिक्स होईल त्याच्यामध्ये कालवणामध्ये आणि तो मसाला चिकन टिक्का असा मस्त होणार आहे, तो खूप सुंदर होणार आहे. तंदुरी मसाला टिक्का तुम्ही नक्की बनवून बघा ह्या पद्धतीने. आणि थोडं तुम्हाला काय अजून तुमच्या पद्धतीने बनवायचं असेल तर बनवू शकता, किंवा पहिलाच मसाला भाजायचा, वरून तंदुरी टिक्का जरी सोडला तरी चालतं असं, आणि मग एक वाफ द्यायची, म्हणजे चिकनचं त्याच्यावर फ्लेवर असं उतरणार. तर मला हे असं करायचं होतं, नको फोडणी वगैरे काय नको, म्हणून मी डायरेक्ट हे सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं जरा मिक्स करून घेते पुन्हा चांगलं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. थोडंसं मी एक गॅस बंद करून जरा झाकण लावून थोडीशी वाफ काढणार आहे एक. तर हे झालेले आणि आता आपण तुम्हाला दाखवते मी, फार सुंदर झालेलं आहे. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा तुम्ही आणि अप्रतिम ही टेस्ट लागते. तर थोडा वेळ कुकर असं थंड होऊन द्या आणि आता आपण त्याची शिट्टी बघू, थोडंसं बघून त्याचं हे संपलेलं आहे. आता आता हवा गेलेली आहे. आता आपण ओपन करतो आहे, कारण म्हणजे व्यवस्थित ते कलर पण तुम्ही बघू शकता अप्रतिम आलेला आहे. असं थोडंसं थंड असं करून घ्यायचं या पद्धतीने, म्हणजे ना दुकानात जायची झंझट. रात्रीचं किती उशिरा मी मागवलेलं आहे, त्याच्यामध्ये मला चिकन तंदूर एवढं मस्त असं झालेलं आहे. तुम्ही मसाला पण चेक करू शकता. आता हे बनवेपर्यंत मग तोपर्यंत हे थंड झालं, ते जे तंदूर आणलेलं ते थंड झालं. मग आपल्या घरात असं ओव्हन असतो सँडविचचा, हे टोस्टर असतो, त्या टोस्टरमध्ये तुम्ही बघू शकता. मी झाकण काही जास्त प्रेस नाही केलं, कारण दोन्ही बाजूला गरम आहे आणि प्रेस केल्यानंतर चिकन दबलं गेलं असतं, म्हणून ह्या पद्धतीने केलेलं आहे. आणि आता हे तुम्ही बघू शकता, हे पण गरम मस्तच असं झालेलं आहे. बाजूने तुम्ही बघू शकता थोडंसं तेल असं नाचल्यासारखं झालेलं आहे, तर मस्त नाचतं तेल त्याच्यामध्ये थोडंसं तंदूरचं. आणि हा रस्सा बघा, असं जुगाड चिकन आपल्याला झालेलं आहे आणि खूप सुंदर अप्रतिम चव लागते, कारण त्याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरची जी पेस्ट आहे तो तंदूरला इतका चव गेलेला आहे आणि आपला रस्सा पण असा चमचमीत झालेला आहे. म्हणजे काय होतं, आपण जे बॅचलर मुलं असतात रात्रीचे उशिरा येतात आणि त्यावेळी मग दुकानं बंद झालेली असतात, मग येता येता हॉटेल चालू असतं, तर असं हाफ चिकन घेऊन येऊन असं घरात थोडंसं दही असेल आपला मसाला टाकायचा, काही फोडणी वगैरे द्यायचं नाही. कांदा तुम्हाला कच्चा टाकायचा कच्चा टाका, कसाही टाका, शेवटी ते चिकन आहे, नॉनव्हेज आहे, तुम्ही कसल्याही पद्धतीने बनवलं तर नॉनव्हेज हा प्रकार कसाही टेस्टच होतो. तर हे बघा मस्त झालेलं आहे. म्हणजे चिकन भाजलं गेलेलं आहे, रोस्ट केलेलं आहे, त्याचा तो अरोमा जो रस्स्यामध्ये उतरलेला आहे, अप्रतिम टेस्ट झालेली आहे. म्हणजे जो स्मोकी आपण म्हणतो ना त्या पद्धतीने हे झालेलं आहे. आणि तुम्ही कलर बघू शकता, मस्त असं आपण सर्व केलेलं आहे हे. तर नक्की एकदा बनवून बघा आणि माझ्या चॅनलला Chitra's Food & journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता पुढे मी हे कसं काय देते हे बघा, मस्त तुम्ही प्लेटिंग बघू शकता. बाजूला जे आहे हिरवी चटणी आहे, पुन्हा सॅलड आहे, कांदा आहे, लिंबू आहे आणि हा एवढं भरपूर झालेलं आहे. हे दोन व्यक्तीला आरामात होऊन जातं, प्रत्येकाच्या खाण्यावर आहे. तर मला फारच आवडलेलं आहे. संध्याकाळची वेळ आहे, थोडंसं खायचं म्हणून या हिशोबाने घेतलं तर तंदूर मला हाफच्या हिशोबाने भरपूर वाटले आणि मला ते एवढं जाणार नाही, तर ह्या पद्धतीने मी केलेलं आहे. म्हणजे माझं पूर्ण जेवण हे तयार झालेलं आहे. तर हे बघा, हा मसाला तंदूर टिक्का मसाला झालेला आहे आपला, फार अप्रतिम झालेला आहे. नक्की तुम्ही एकदा बनवून बघा. अगदी सुट्टी असते, तुम्ही फिरून येता, आता काय बनवायचं, तर झटपट असं तुम्ही बनवू शकता. किंवा तुम्ही ब्रेडबरोबर खावा, नानबरोबर खावा, पुन्हा चपातीबरोबर खावा, भाकरीबरोबर खावा किंवा ब्रेडबरोबर खावा, पावाबरोबर खावा, कुठल्याही पावाचा प्रकार असू दे त्याच्याबरोबर खाऊ शकता. एक व्यक्तीला किती आपल्याला लागणार आहे, तर हे पोटभरीचं आणि चविष्ट असं झालेलं आहे. प्लस आता आपल्याला ते स्टार्टर पण प्लेटमध्ये आपण घेणार आहे एका साईडला. आणि हे चव तुम्ही बघू शकता, मस्त असं तंदुरी टिक्का मसाला माझा झालेला आहे. तर हॉटेलचं तर ते आपण आणलेलं फक्त तंदूर करून, पण त्याच्यात आपल्याला डबल धमाका बोलतात ना, तसं झालेलं आहे. जुगाड चिकन झालं आहे आपलं. तर असं नक्की एकदा बनवून बघा. बाहेर दुकानं बंद असेल तर डायरेक्ट एक तंदूर चिकन आणायचं, मस्त त्याच्यामध्ये मस्त बनवून 2 ते 4 माणसं आरामात खाऊ शकतात. तर ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. म्हणजे हॉटेलला बंद असेल की हॉटेल नाही, सॉरी, दुकानं बंद असेल, एवढ्या रात्री आपण उशिरा आलो कामावरून वगैरे, ते अशा पद्धतीने नक्की मुलांना बनवून बघा. आणि आता हे आता आपण मस्त असं चवीला पण झालेलं आहे. तर ह्याच्यावर आता आपण ताव मारणार आहे आणि मी कसं काय सर्व केलेलं आहे तेही तुम्हाला दाखवते. आणि मस्तच तुम्ही पण नक्की बनवाल मला असं वाटतं, कारण हे खूप सोप्या पद्धतीचं आहे चिकन. आणि बॅचलर मुलांसाठी, मुलींसाठी, कोणी असू दे, आपले कुठे बाहेर आपण जॉबला जातो, तर हे बघा आता आपली प्लेटिंग बघा, खूप सुंदर आहे. त्यांना ज्या केळीच्या पानाचा जो स्वाद असतो आणि ते प्रेझेंटेशनमुळे जी खाण्याची जी उत्सुकता असते आणि आपल्याला असं कधी बोलतात ना, तो आपण हे करू, आपण फस्त करू, तशा पद्धतीने हे माझं झालेलं आहे. आणि नक्की एकदा सगळ्यांनीच बनवून बघा आणि अप्रतिम झालेली आहे चव आणि अगदी पूर्ण जेवण झालं माझं हे. तर हे 2 ते 3 व्यक्तीला भरपूर आहे. आणि आता एक राहिलेलं आहे ते म्हणजे हे बघा, ह्या डब्यात मला दिलेली सोलकढी. सोलकढी जराही असं पाणी वेगळं हे वेगळं असं नाही, अप्रतिम सोलकढी असते ही. अजून काय पाहिजे, एवढं सगळं पूर्ण जेवण झालेलं आहे बघा. नुसतं स्टार्टर म्हणून मागवलं होतं, पण छानच झाले आणि चविष्ट झाले. तुम्ही नक्कीच एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.